नमस्कार मित्रांनो, आज सकाळी उठलो आणि विचार केला की आज आपण गावाला पाणी भरणार आहे. मग काय, सकाळी उठल्यावरती चहा पाणी झाली, आंघोळ वगैरे झाली, गावात गेलो, मंदिरात दर्शन घेतलं आणि सकाळीच आई म्हणाली, आता भाऊ शेतात तू चालल्या जाय. मग काय मित्रांनो, शेतात येण्यासाठी निघालो. इथे आलो तर एक मोटर चालू करून आलो आणि एक मोटर चालू केल्याच्यानंतर अशा पद्धतीने इथे पाणी चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. तर ही जुनी मोटर आमची, म्हणजे ही लाईटवरती चालणार आहे. दिसतंय का हे पाणी चालू आहे ना? बघा, आहे ना, दिसतंय ना? तर मग आता मोटर चालू केली, पण काय झालं, दांडात पाणी तर लाईट गेली. पुन्हा मी वावराकडे, पुन्हा विहिरीकडे गेलो 1 किलोमीटर लांब. परत येऊन पाहतो तर लाईट गेली. परत तिकडे गेलो, मोटर चालू करून आलो आणि परत पाणी चालू झालं. मग अशा पद्धतीने पाणी चालू झालं आणि एक आरी भरली. एक आरी भरल्याच्यानंतर आता विचार आला का आता 10 वाजलेले, आता लाईट सूर्य चांगला तळपत सुटला आहे, म्हणजे सूर्य चांगला वरती निघाला आहे, बघू का. मग आता मी विचार केला की आता सोलर पंपवरती चालणारी मोटर चालू करायची. मग हे बघा आमचं सोलर शेतातलं दिसतंय का, आहे ना हे. आणि इकडं बाजूला विहीर, ही विहीर. आणि आता गावाला पाणी देण्यासाठी मी गावाचं वावर दाखवतो. हे बघा गावाचं वावर. तर मित्रांनो चला आता आपण मोटर चालू करूया. मोटर चालू करण्यासाठी मी आता मोटरीकडे जात आहे. तर आता मी स्टार्टर स्टार्ट करतोय. तर स्टार्टर स्टार्ट करण्यासाठी मी आता हे असं बटन, हे बघा दिसतंय का, हे बटन मी स्टार्ट केलं आणि आता मोटर चालू झाली. आणि मोटरीचा आवाज येतोय बघा, सन बघा अशी आपली मोटर. आणि मोटर चालू झाल्याबरोबर आता पाणी प्रेशरनं वरती येणार. तर मी आता पाहतो पाईपात, आता हे बघा इथं पाणी आलेलं आहे, हे दिसतंय का पाईप, दिसतंय का? हां, आता आपण मी पुढे जातोय. तर मित्रांनो हे आता गावाची आरी. आणि असं करता करता मी आता शेतामध्ये पाणी भरण्यासाठी सज्ज झालेलो आहे. तर हे बघा सणाना पाणी सुटलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला दोन साईडनं पाणी भरायचं आहे गावाला. आज 12 दिवस झाले गावाला पाणी भरून आणि आता हे सातवं पाणी आहे. आतापर्यंत 6 पाणी दिले, आता हे सातवं पाणी. तर मित्रांनो आता आपण पाहूया पाणी आलं का नाही दांडामध्ये. नाही तर मोटर तर चालू केली पण पाणी येत नाही. अरे हे पहा, आलं बघा पाणी. आता अशा पद्धतीने पाणी यायला लागलं, दिसतंय ना मित्रांनो. तर मग असं पद्धतीनं आपल्याला पाणी भरायचं आहे. तर हा आहे गहू आमचा. तर आमच्या चॅनलला लाईक करा, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि शेतकऱ्याच्या पोराला लाईक करायला विसरू नका बरं का, कारण शेतकरी जगला तर तुम्ही आम्ही जगणार आहे. जगाचा पोशिंदा आहे बरं का शेतकरी. त्यामुळे शेतकऱ्याला जतन करा, शेतकऱ्याच्या पोरांना साथ द्या, शेतकरी जगला पाहिजे ह्या हिशोबाने चाला. आता इकडे बघा ज्वारीचं रान.